दौंड नगरपालिकेविरोधात मनसे आक्रमक झालीय. गटाराच्या पाण्यात बसून मनसेनं आंदोलन केलंय. स्मशानभूमीकडे जाणाऱ्या रस्त्यावर गटारीचं पाणी आलंय. नगरपालिकेच्या दुर्लक्षामुळे घाण पाणी थेट रस्त्यावरून ओसंडून वाहत आहे. मनसेचे जिल्हा पदाधिकारी sachin kulthe यांनी या घाण पाण्यातच बसून आंदोलन सुरू केलंय.
आता माझ्याबरोबर सगळे रहिवासी बसले, ते कुठले आमच्या पक्षाचे पदाधिकारी नाही आहेत. आणि त्यांना आम्ही सांगितले, इथे माझ्याबरोबर येऊन बसले की बाबा ही परिस्थिती लय वाईट आहे, त्यांना लहान मुलांना बाहेर खेळता येईना, बाहेर येता येईना. आज त्यांचे लहान मुलं आजारी पडायला लागले, महिला आजारी पडायला लागले, त्यांचे का करते रते लोक आजारी पडायला, ह्याची जबाबदारी नगरपालिका घेईनाच. आणि नगरमध्ये मुळातच नाही आहे इथे. आणि कुणाला सांगायचं कुठं, 6-6 महिन्याला मुख्याधिकारी बदलला जातोय. ज्या मुख्याधिकारी तो आपला ऑर्डर देतो, खालचा एक काम करत नाही, तो म्हणतात मुख्याधिकारी दुसरा नवीन आल्यानंतर आम्ही त्यांची ऑर्डर घेऊन त्यानंतर करू. म्हणजे ही जी चाळ चालली ह्याला आता पर्याय नाही. आता हे फक्त आता हे एकदम असं सौम्य पद्धतीने आम्ही आणलेलं आहे.